नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज सुंदर असे फॅब्रिक लटकन आपण घरी बनवणार आहोत. तर इथे बघा अशा पद्धतीने मी हे 4 पीस कट करून ठेवलेले आहेत. याचं मेजरमेंट मी तुम्हाला सांगते. तर हा पहिला पीस आहे, तर 4 बाय 4चे हे 2 पीस आहेत आणि हे आहेत तर 3 बाय 3चे 2 पीस आहेत. तुम्हाला हवे तसे म्हणजे छोटे मोठे तुम्ही घेऊ शकतात. तर आता काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात आधी एक हा कापड घ्यायचा आहे, त्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला ही दोरी बघा अशी ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि एक शिलाई अशी टाकून घ्यायची आहे. इतके सुंदर आणि पटकन हे लटकन तयार होतात, अगदी कुणीही सहजपणे हे बनवू शकणार आहेत. आणि सुंदर अशा लटकनमुळे तुमचं ब्लाऊज देखील सुंदर तयार होतं. जरी सिंपल डिझाईन असेल तरी देखील छान वाटतं. तर बघा इथे शिलाई टाकून घेतलेली आहे, दोरा मी कट केलेला नाही. दुसऱ्या फॅब्रिकवर देखील सेम त्याच पद्धतीने आपण हे करू शकतो. तर दोरा अडकल्यामुळे मला कट करायला लागला. आता हे बघा हे अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि सेम पहिला फॅब्रिक जसं फोल्ड केलं आहे तसं करायचं आहे. फक्त आपल्याला त्याचा सरळ भाग अशा पद्धतीने ठेवायचा आहे, म्हणजे त्यावर हे उलट ठेवायचं आहे पहिल्या फॅब्रिकवर दुसरं फॅब्रिक, आणि त्यानंतर पुन्हा तशीच शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला बघा धागा कट करायचा आहे आणि एक्स्ट्राचा फॅब्रिक असेल कट करायचा आहे आणि नेहमीप्रमाणे एक फोल्ड अजून करून अशी तिरकस शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग धागे वगैरे कट करायचे आहेत, फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे एक्स्ट्राचं आणि मग त्याला व्यवस्थित असं सरळ करायचं आहे. तर बघा आपण दोन फॅब्रिक एकमेकांवर हे जोडलेले आहेत, त्यामुळे व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. तर इथे बघू शकतात सरळ करून झाला आहे आणि किती सुंदर असे लटकन आपला हात तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरं लटकन देखील बनवायचं आहे. तर तीच प्रोसेस करायची आहे. आधी एक फॅब्रिक फोल्ड करून त्यावर दोरी ठेवून अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि मग शिलाई टाकून घ्यायची आहे. तुम्ही डायरेक्टली दोन्हीही फॅब्रिक एकाच वेळेला जोडू शकतात, पण तुम्हाला जर का नवीन असाल तर एक एक करायचं आहे. आता हे बघा मी दोन्ही फॅब्रिक एकाच वेळेला जोडून दाखवते. आता हे फॅब्रिक देखील फोल्ड करायचं आणि त्यावर हे ठेवून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने, आणि नंतर मग त्यावर एकमेकांवर ठेवून मग ते आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि शिलाई टाकायची आहे. अशा पद्धतीने जर केलं तुम्ही तर तुमचा वेळ वाचतो आणि पुन्हा एक फोल्ड अजून करून घेतलं मी म्हणजे तुमचा वेळ वाचेल. शिलाई टाकून घेतली आणि याला देखील धागे आणि कापड कट करून सरळ करून घ्यायचा आहे. इतके सुंदर दिसतात हे लटकन, तुम्ही बाजारातून मार्केटमधून देखील आणणार नाहीत, कारण आपल्याकडे ब्लाऊज स्टिचिंग, ड्रेस स्टिचिंग करताना छोटे छोटे कापडाचे तुकडे शिल्लक असतात. अशा पद्धतीने तुम्ही बनवून देखील ठेवू शकतात. तर बघू शकतात रोज लटकन देखील तुम्ही याला म्हणू शकतात, सुंदर दिसतात. आता हा कलर थोडा डार्क आहे म्हणून तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. तर बघा असे लटकन नक्की बनवून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.